महाविकास आघाडीचं ज्याप्रमाणे मुंबईमध्ये वातावरण तापले त्याचप्रमाणे ऊन देखील तापलेलं आहे आणि या रणरणत्या उन्हामध्ये आपण बघतोय चोहो बाजूला जिथे आपण कॅमेरा फिरवाल आपल्याला सगळीकडे शिवसैनिकांची मनसैनिकांची गर्दी दिसेल. आपल्यासोबत सन्मान्य विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे आहेत. दादा, स्वागत आपलं सडेतोडवरती. आणि सगळ्यात पहिला प्रश्न की विरोधकांकडून सातत्याने आरोप केला जात होता की हा अ, रडगाणं गाण्यासाठीचा मेळावा आहे, त्यांना कोणी येणार नाही, आणि आता जी अभूतपूर्व गर्दी दिसतीये, काय सांगू इच्छिता विरोधकांना?
ते पहा, आपल्या चॅनलचं नाव Sadetod आहे. सडेतोडपणे मी हेच सांगेल की बेईमानी करून असत्य वागून निवडणुका जिंकणं हे पाप आहे. आपण लोकशाही म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या संविधानावर बोलतो, परंतु हा संविधानाचा अपमान आहे. ठिकठिकाणी मतदार यादीतले घोळ, मतदार यादीतले नाव, आई वडिलांचे नाव, वय, तीन तीन चार चार वेळेस नाव, कोणाचे विदाऊट परवानगी नाव वगळणं, कोणाचे विदाऊट परवानगी टाकणं, लोकसभेला वेगळं, विधानसभेला वेगळं, हे सगळे घोळ जर बघितले तर मला असं वाटतं हे जे गांधीजीचे जसे सत्याचे प्रयोग, यांचे असत्याचे प्रयोग आहेत हे सगळे. आणि मग हे असत्याचे प्रयोग यांनी केले म्हणून हे सत्यावर बसले, म्हणून आमचा हा सत्याचा मोर्चा.
मागे आपण ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकांच्या आधी काही काळ अ, होऊ द्या चर्चा सारखा कार्यक्रम शिवसेनेने राबवला होता, त्याच पद्धतीने आता सत्याच्या मोर्चाच्या निमित्ताने मतदार याद्यामधले घोळ असतील, वोटिंग मध्ये जे फ्रॉड होतंय, तसं आपण गावागावात जाऊन चौक चौक सभा घेऊन सांगणार आहोत.
हे काम सुरू केलेलं आहे आम्ही, पण हे काम आणखी आता या मोर्चानंतर याला गती येईल. एक एक मतदार यादीचा एक एक गावामध्ये वाचन होईल. वाचन करून याच्यातले जे मतदार इथं आहे नाही आहे हे तपासले जाईल. हे आम्ही निवडणूक आयोगाला कळवू आणि मग बघू पुढच्या निवडणूक काय करतो.
एकंदर हा विषय आपण लावून धरणार आहोत.
बिलकुल लावून धरणार, गावाबद्दल पण मतदार यादीपर्यंत हा विषय आम्ही लावून धरू.
धन्यवाद दादा. आपल्या सोबत शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे होते. त्यांनी सांगितलंय की हा मुद्दा आम्ही लावून धरणार आणि जोपर्यंत सगळ्या निवडणुका निष्पक्ष होणार नाहीत, ती खात्री होणार नाही, तोपर्यंत निवडणुका होणार नाहीत. बघूया या मोर्चामध्ये पुढचे काय अपडेट्स आहेत. पाहत राहा Sadetod. धन्यवाद.